एवढं सोपं नव्हतं मला तिकीट देऊ नये म्हणून काही लोकांनी जंग जंग पचाडलं मित्रांनो देवाभाव सागर बंगल्यावरती खुट्टा ठोकून बसलेला माझा नेता आहे त्यांनी मला बहुतेक सव्वीस तारीख त्या दिवशी होती शनिवार होता त्या दिवशी माझी उमेदवारी जाहीर केली वीस तारखेला के मतदान होतं म्हणजे विधान भवनामध्ये पाठवलं जतकरांना माझा शब्द आहे की ज्या भावनेनं तुम्ही मला आमदार केलाय तुम्ही माझा सन्मान केलाय मी आता माझ्या आयुष्यामध्ये जतच्या मातीचा दिवसेंदिवस सन्मान वाढेल असंच काम करेन जत विधानसभा मतदारसंघातील जनतेला मी जो शब्द निवडणुकीच्या निमित्तानं दिलाय तो शब्द आणि शब्द मी पाळेल अटपाडी माझी जन्मभूमी आहे आतपाडीतल्या लोकांनी हे रूप चलावलाय पण माझी कर्मभूमी आता आतपाडीच्या सोबत जात विधानसभा मतदारसंघ ही माझी कर्मभूमी आहे आणि तिथल्या लोकांचे प्रश्न सोडवणे ही माझी प्राथमिकता आहे त्यामुळे तुम्ही चिंता करू नका